पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी?
हो, ते ते
तुम्ही फार काठीने डवचित होता आजीला आमच्या. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जाण्याकडे.
आपलं जा मंठा तालुका, जालना जिल्हा.
हा.
ना तीन वर्ष.
त्र्याण्णव वर्षाचे आहेत.
हो.
ते पण फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला
मला तर संकट.
आणि
व.
आता दुकान माझ्या आलो मी.
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
हो हो
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देताल का?
हा हा हा
मग आता घेतली कोणती पोत घेतली?
ही काय ही माळ घेतली आता हिला.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर,
आता याचे पैसे किती होते गं?
ते
पैसे का तुम्ही किती काढले?
हा?
बाप, भरपूर आणले हो, अकराशे वीस रुपये लय झाले.
हम्म.
हे काय गप नाही पुन्हा पैशाचं
अरे बाप,
कमी पडले तर आहेत ना माझ्याकडे पैसे.
आजी किती पैसे?
हा. हा.
ते हजार
हजार
एक हजार.
अकराशे आणि हे मोजा.
अकराशे. हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हम्म. हा. हा.
मग
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची, हा घालताना, आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हा. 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 हो. हम्म.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या
नाही तर बाबा तुमच्या एवढा पोरगा वाढला ना.
द्या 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 द्या.
बाई, आवडत गेलं.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही तो एक पैसे घ्या तुम्ही काही नाही हजार
घ्या हजार रुपये.
नाही.
हजार रुपये नको, भले झाले तेवढे पैसे. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला तर कल्याणच कल्याण आमचं. पाचशे दे, पाचशे नको, अजून कमी दे. हे बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये. आता मी हे जपून ठेवणार.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं आशीर्वाद आपला.